नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी भात गरम करणार आहे, म्हणजे शिळ्या भातापासून ताजा भात करणार आहे. तर ही रात्रीचा एवढा भात राहिलेला आहे शिल्लक, तर ह्या भाताला आता कोण खात नाही ती, म्हणून मी ही सुट्टा करून घेते. तर भात मी छान असा सुट्टा करून घेतलेला आहे. आपण ह्या भाताला आता फोडणी टाकूया. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, फोडणीसाठी थोडंसं तेल ओतून घेते. तेल आपल्याला छान असं तापू द्यायचं आहे. मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, थोडंसं टमाटर घेतलं आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि शेंगा भाजलेल्या आहे ते मी साल काढून घेतलेली, थोडासा कढीपत्ता आहे. तर तेल छान असं तापलेलं आहे. तर फोडणीसाठी मी जिरी मोहरी टाकून घेते. तर अगोदर मोहरी टाकली, आता जिरे टाकलेली, हिरवी मिरची तेलामध्ये टाकून घेते, म्हणजे छान असा तिखटपणा त्याचा उतरला जातो. त्याच्यानंतर मी कांदा टाकलेला. कांद्यासोबतच आपल्याला कढीपाला पण टाकून घ्यायचा. तर आपल्याला कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे, जास्त पण करपू द्यायचा नाही, फक्त तांबूस कलर आला पाहिजे. तर कांदा थोडासा लालसर झालेला आहे, तोपर्यंत मी ह्यात शेंगा टाकून घेते. शेंगा पहिल्या भाजलेल्याच आहेत त्या, तर असल्या वातावरणामुळे सादाळल्या जातील म्हणून मी आणखी थोड्या तेलात, गरम तेलामध्ये कांद्यासोबत टाकून घेतलेले त्या. छान असं कांदा आणि शेंगा छान असे मिक्स केलेले त्या. तर ही टमाटर मी टाकून घेते. टमाटर छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात थोडीशी हळद टाकून घेते, एक अर्धा चमचा हळद पण आपल्याला ह्या कांद्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या भाताला लागली पाहिजे नंतर. तर ही भात सगळा टाकून घेते मी. ज्यावेळेस आपण भात गरम करून खातो त्यावेळेस थोडासा आळणी लागतो आपल्याला. पहिलं मीठ टाकलेलंच असतंय, तरी पण आता मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता नंतरही छान असा भात मिक्स करून घेते. तर बघा अशा प्रकारे मी गरमागरम नाश्ता बनवलाय. सगळीकडे हळद छान असं मिक्स झाले आणि वाटणार पण नाही की ही शिळ्या भातापासून आज मी गरम गरम नाश्ता बनवलेला आहे. तुम्हीही बघा अशा प्रकारे नक्कीच करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.